लग्नाचे दागिने म्हणजे श्रीमंत पेशवाई दागिने. नाशिकचे सुप्रसिद्ध सराफ मयूर अलंकार सराफ.
ताज्या बातम्यांसाठी नाशिक न्यूजच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला प्रेस करा.
मेळा बस स्थानकाला राज्यातील पहिले वातानुकूलित स्थानक करण्यात आलेले असून या मेळा बस स्थानकाचे येत्या शनिवारी म्हणजेच 10 तारखेला लोकार्पण होणार आहे. तर रविवारपासून पुणे, धुळे, छत्रपती संभाजीनगरसह लांब पल्ल्याच्या बसेस या स्थानकातून सुटणार असल्याचं नियोजन झालेलं आहे. 20 प्लॅटफॉर्म्स बसेससाठी 55,000 स्क्वेअर फुटाचा परिसर असून रोज या स्थानकामधून 1500 बसेसची ये जा असणार आहे. वातानुकूलित या बस पोर्टमध्ये पोलीस चौकी, manager cabin, restroom, guestroom सर्वच काही वातानुकूलित असेल.
माझ्या माध्यमातून तयार करण्यात आलेलं राज्याचे मुख्यमंत्री यांच्या आशीर्वादाने, उपमुख्यमंत्री यांच्या आशीर्वादाने, आमचे माजी मंत्री सुधीर मुनगंटीवार यांच्या आशीर्वादाने तयार झालेलं, माझ्या प्रयत्नातून तयार झालेल्या ह्या मेळा बसस्थानकाचं लोकार्पण, जे राज्यातील प्रथम ज्याच्यामध्ये 4 AC platform करण्यात आलेले आहे, असं राज्यातलं हे पहिलं मेळा बसस्थानक आहे. त्याचं लोकार्पण आदरणीय उपमुख्यमंत्री देवेंद्र fadnvis यांच्या शुभ हस्ते होणार आहे व ऑनलाईन अनेक माझे जे काही उपक्रम आहेत माझ्या मतदारसंघामध्ये चालू असलेले, त्याचं भूमिपूजन आणि लोकार्पण, स्मार्ट सिटीच्या काही कामांचं लोकार्पण, नाशिक महानगरपालिकेच्या माध्यमातून तयार करण्यात आलेलं अटल दिव्यांग भवन ह्याचं लोकार्पण आणि असे अनेक काही कामं जे आहेत हे ऑनलाईन मेळा बसस्थानकावरून करणार आहेत.
आगामी कुंभमेळ्याच्या पार्श्वभूमीवर बांधलेले नवीन मेळा बस स्थानक हे 20 प्लॅटफॉर्मचे असून येथून रोज 1500 बसेसद्वारे 60,000 प्रवाशांची ये जा होणार आहे. या बस स्थानकामुळे ठक्कर बाजार बस स्थानकावरील आता भार कमी होणार असून बाहेरील आणि स्थानकातील देखील वाहतूक कोंडी फुटणार आहे. मेळा बस स्थानकामधून छत्रपती संभाजीनगर, पुणे, धुळे, मालेगाव, सटाणा अशा लांब आणि मध्यम पल्ल्याच्या बसेस धावतील. तर ठक्कर बाजार येथून इगतपुरी, सिन्नर, त्र्यंबकेश्वर आदी ग्रामीण भागातील फेऱ्या सोडण्याचं नियोजन करण्यात आलेलं आहे. नवीन सीबीएस बस स्थानक परिसरातील पार्किंगच्या जागेमुळे या रस्त्यावर नेहमीच वाहतूक कोंडी निर्माण होत होती. मात्र आता मेळा बस स्थानक येथून बसेस सोडण्याचं नियोजन केलं जात असल्यानं या परिसरातील वाहतूक कोंडीचा प्रश्न काही प्रमाणात सुटणार आहे. Sanjay Parmar, Nashik news, Nashik.